झणझणीत कोल्हापुरी वांग्याचं भरीत. चला तर मग रेसिपी बघूया. हे बघा, मी गॅसवरती वांगं थोडंसं भाजून घेत आहे. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण वांगं काळं झालेलं आहे. बघा, भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर कांदा, टमॅटो, लसूण आणि कोथिंबीर. लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर वांगं भाजलेलं आहे, त्याच्यावरचं काळपट साल पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचे देठ काढून घ्यायचे आहेत वांग्याचे. त्यानंतर ते कट करायचं आहे. पहा, चांगलं पूर्णपणे शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल, चिरलेला कांदा टाकून घेऊया आपण. त्यानंतर चिरलेला टोमॅटो, त्यानंतर लसूण आणि कोथिंबीरचा ठेचा, त्यानंतर हळद आणि चटणी, मीठ चवीनुसार टाकायचं आहे. हे पहा, शिजलेलं वांगं मी त्यात टाकलेलं आहे. त्यानंतर थोडासा मॅगी मसाला आपण टाकून घेऊया. हे पाहू शकताय, झणझणीत कोल्हापुरी वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीत.